गुड मॉर्निंग सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी बघा छान असं वातावरण झालेलं आहे आणि आमच्या नारळाला मस्त छोटे छोटे नारळ लागलेले आहेत. आज एवढं वातावरण भारी वाटतंय ना की म्हणलं एक शूटच घ्यावा. सकाळ सकाळ बघा आभाळाचा कलर, तिकडून एकदम सूर्य उगवतोय छान असा, इतका रंग भारी आलेला वातावरणाला सगळ्याच. ढगांचा कलर बदलला होता, वातावरणाचा रंग बदललेला, थंडगार हवा, मस्त वातावरण तयार झालं. त्यातच पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, कोकिळेचा आवाज, खूप छान वाटलं. मग असं वातावरण आहे ना, आपण फक्त खेड्याकडे गावाकडेच अनुभवू शकतो. कुठं फिरायला जाण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही, एवढं आपल्या घरीच वातावरण छान झालेले, प्रसन्न असं वाटते सकाळ सकाळ, बघतच राहावं वाटते त्या आभाळाच्या रंगाकडे. तर चला सकाळ सकाळ छान अशा वातावरणामध्ये आपण असा छान असा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत, रव्याचा उपमा. तर त्यासाठी मी 2 वाटे रवा इथं तेलामध्ये छान असा भाजून घेणार आहे. कुणाला आवडत असल्यास तुपामध्ये पण भाजू शकता, पण मी तेलामध्ये भाजते. मस्त कलर बदलेपर्यंत ह्याला बारीक गॅस करून भाजून घ्यायचा, मोठा गॅस करायचा नाही, करपला जातो लगेच. बारीक गॅसवरती बघा छान कलर चेंज झालेला आहे त्याचा. भाजण्यावरती पण सगळं डिपेंड आहे, जर भाजला नाही व्यवस्थित गेला तर उपमा आपला चिकट होतो. चांगला भाजलेला आहे तर आता साईडला काढून घेऊया. तर तेल गरम करायचं, तेलामध्ये सगळ्यात अगोदर शेंगदाणे छान लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे अगोदर भाजून साईडला काढून घ्यायचे. जर कांद्याबरोबर परतले आपण डायरेक्ट तर व्यवस्थित कडक होत नाही शेंगदाणे, चव पण छान येत नाही. असं बघा छान लाल झाले की साईडला काढून घेतलेत मी. त्यामध्ये आता मोहरी, जिरं, थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा जरा जास्तच वापरायचा, कांद्याने छान चव येते. कांदा एकदम बारीक कट केलेला आहे बघा. कांद्याचा कलर छान लालसर झाला की त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. बघा कांदा जास्त आपल्याला काळा भाजायचा नाही, म्हणजे करपला जाणार नाही याची काळजी घ्यायची. कांदा थोडासा उपमामध्ये कच्चाच कांदा छान लागतो. मस्त मिरची टाकून परतून घ्यायचं परत एकदा. त्यात आवडीनुसार हळद, मीठ ॲड करायचं. बघा कोण कोण उपम्यासाठी हळद वापरत नाही, तसं पण बिगर हळदीचं उपीट केलं जातं. बघा कुठं उपीट कोण उपमा, आम्ही उपमा म्हणतो याला. तर मी थोडीशी हळद वापरते. हळद मीठ छान एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आणि त्यात गरम पाणी घालायचं.
आपल्या आवडीनुसार जर थोडासा चिकट आवडत असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं आणि सुटसुटीत आवडत असेल तर पाणी कमी घालायचं. छान असा झटपट हा होणारा आणि तितका चविष्ट हा पदार्थ आहे आपला. हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया वरून आणि पाण्याला उकळी आली त्यामध्ये भाजलेला रवा टाकायचा. गॅस एकदम कमी करायचा ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये रवा टाकणार आहोत त्यावेळेस, नाहीतर मग ते एकत्र मिक्स करताना अंगावरती उडण्याची भीती असते. तर व्यवस्थित सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या, एकजीव करायचं त्याला हलवून आणि त्यामध्ये वरती एक झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. एकदम झटपट आणि छान चवदार लागणारा उपमा बघा आपला तयार झालेला आहे. व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं, अजिबात चिकट झालेला नाही, चवीला पण तितकाच छान, शेंगदाणे पण त्यातले आहे असे कडक राहतात. चला तर मग वाढून घेऊया. बघा मस्त अशी आपली उपम्याची प्लेट तयार झालेली, झटपट आणि चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा तितकाच आहे खायला. तर या सगळे नाश्ता करायला. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कसा वाटला आजचा नाश्ता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये.